हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेत असाल. तर तुम्ही माझा अवतार बघून म्हणत असाल हा असा कसा झाला आज. असं नाही, सगळे तसे झालं, कारण की निसतं निसतं काम काम काम, निसतं काही ना काही रोज काही ना काहीतरी काही ना काहीतरी काम चालूच आहे सगळ्यां, म्हणजे आमच्या मागं. बिझनेस चालू केल्यापासून भरपूर धावपळ आहे.
प्रसाद घ्या.
प्रसाद आणला आमच्या आरुषने आमच्यासाठी. कोणत्या देवाचा आहे? स्वामींचा. ठीक आहे. तर आज पण खूप सारी अशी धावपळ झाली, त्यामुळे व्हिडिओ काढायला जमले नाही. तेव्हा आता संध्याकाळचेच ब्लॉग शूट होणार आहे मला असं वाटतंय. तर तिने आत्ताच स्वयंपाक केला. स्वयंपाक करून आम्हाला आता तुम्हाला बघायला भेटेल काय काय.
बाबांच्या इथे जेवायला या तुम्ही.
आता ती रील्स पण आत्ता या टायमाला काढून ठेवणार आहे, कारण की भरपूर तिच्या कॉलॅबरेशन राहिले, जे साड्यांचे, मंगळसूत्रांचे, अजून कसले कसले आहेत ते सगळे सगळे राहिलेत. तर मी तुम्हाला हे आता दाखवतो हे काय करते. आणि त्यात आरूच्या टीचर डे मंडेला,
मंडेला नाही, मंडेला आहे.
हां मार्क्स भेटणार आहेत त्याला. तर त्याच्या आधी त्याला पॅरेंट्स म्हणजे मॅडमनी सांगितलं की पॅरेंट्सने थोडीशी मदत करायची आहे. तर त्याची मम्मी आता त्याला मदत करते. मी तुम्हाला दाखवतो ती काय करते. तर गाईज हा पसारा तर तुम्ही बघू शकता. आता हे असं झालं आहे की हा घर नाही, आपलं कारखाना झाला आहे. <laughs> आणि आजचे पार्सल आम्ही आणायला गेलो होतो, हे अजून पॅकेट फोडले नाही. आणि हो गाईज, तुम्हाला जर तुम्ही म्हणताय घरी येऊ शकतो का, तर तुम्ही घरीसुद्धा येऊ शकता. आणि रिप्लाय भेटत नाही तर प्लीज थोडंसं वेट करा, तुम्हाला पण रिप्लाय भेटेल. आणि ही असं आता
हे आपण आता त्याला टीचर्स डेचं कार्ड बनवून देते. आता त्याच्या शाळेत सारखंच असतं, काही ना काहीतरी ऍक्टिव्हिटी असती. आपल्या मराठी शाळेमध्ये असलं काय नव्हतं एवढं सारं, पण या इंग्लिश मिडियमला लय काय काय असतं. तर त्याला ऍक्टिव्हिटी सारखंच काही ना काहीतरी मागत असतात. आता टीचर्स डे म्हणून टीचर्स डे साठी कार्ड बनवून द्यायचे आपल्याला, आणि हा नेहमी माझा जीव खात असतो की मम्मी मला हे दे न ते दे, म्हणून मी आता म्हणलं की कार्ड बनवून घ्यावं आपण.
ग्रीटिंग कार्ड.
तर तुम्ही बघू शकता आम्ही आलो काहीतरी येऊन मी फक्त स्वयंपाकाला लागले, लाईट नव्हती, बिना लाईटीचा स्वयंपाक अर्धा केला.
डबल काय काय केलं?
त्यानंतर असंच ठेवून पसारा, हे बघा, हे काही गरज नाही तुला हात लावायची. तर असं मग चिडचिड होती आपली मध्ये आधी, हे असे उद्योग करत असतात. आता आपण हे कार्डासाठी ह्याला बोलून घेतलंय का की हा म्हणाल की तुम्हाला सोडून केलं, म्हणजे ह्या करणार तर काय चुकीचं.
<laughs> आता याच्या मॅडमनी फक्त याला हे मागितलं, हा म्हणतो मला मॅडमला फ्लॉवर बनवून द्यायचं.
फुल पण द्यायचे म्हणजे बघा.
<laughs>
आणि काल फुल पण बनवून दिले, म्हणलं हे पाहिजेच नाही मला, सनफ्लावरच पाहिजे. मी म्हणलं मला सनफ्लावर येतच नाही, कारण की रात्री 1 वाजता मी ह्याला सनफ्लावरचं ते फुल बनवून दिलं कसं तरी, कारण की मी खूप थकले होते दिवसभर हे सगळं करायचं, गणपतीची खरेदी केली, म्हणजे भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे काय सांगू तुम्हाला. आणि गौराया बसतात म्हणल्यावरती डेकोरेशन आपलं कसं आहे, मग काल आम्ही डेकोरेशनचं अर्धच सामान आणलं, अजून आणायचं आहे, म्हणजे भरपूर सारी तयारी आपल्याला. त्यात हे स्टॉक आपण आणलंय आणि नवीन स्टॉक आणलाय.
खूप मस्त स्टॉक आणलाय, तुम्हाला खूप आवडेल. तर त्याची पण अपडेट तुम्हाला द्यायची आहे.
अगं ऐक ना, यूट्यूबला कमेंट आता ते की तुम्ही रिप्लाय देत नाही आहे आणि आम्ही तुमच्या घरी येऊ शकतो का?
तर जे जवळपास असतील तर ते नक्कीच येऊ शकतात. आणि ते बघा, हे फुल बनवून दिलं मी त्याला.
हा म्हणतो सनफ्लावर पाहिजे.
आता सनफ्लावर मी एवढ्या अर्जंटमध्ये नव्हते बनवू शकत, म्हणून मी त्याला म्हटलं की मी नाही देत तुला बनवून. तर जे देते ते पण त्याला नकोय, नुसतं रडत असतो मग छोट्या छोट्या गोष्टीवरती, मग चिडचिड होते आपली खूप साऱ्या गोष्टींवरती.
ते दे उद्या मॅडमला, म्हणा तू बनवलंय.
I love you बोलतो.
हा, नाहीतर ह्याला चिटकून दे, ह्याला चिटको, ह्याला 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 असं मस्त असं इथे चिटको, कळलं का?
हा याला चिटको, भारी वाटेल. हा भारी वाटेल हे.
ह्याला माझं काहीच पटत नाही आणि मी जेव्हा देते तेव्हा चांगलंच देते.
ह्याला ना, ह्याला कुठे सांग, चिकू सांगू
तू सरक, तू तू हे
काय?
आला डोकं लावायला, डोकं लावायला.
तू सरक, तू सरक, मम्मी देते करून. चल
म्हणजे हा पण छान करतो. असं बसणार फ्लावर, असं चिटकून बसणार आहे का?
नाही नाही, मग असं
नको रे, तू तुझं डोकं चालू राहून दे.
ठीक आहे, जाऊ दे ते गमान. आणि
त्या पेन्सिलनी लाव ना.
हो आता बघा, आता हे तयारी करणार आम्ही. 10 वाजले का रात्रीचे?
तर आता हे बघा गाईस, 10ला 5-10 मिनटं कमी राहिलेत.
रात्रीचे 10 वाजले. एवढं करणार, मग जेवाय बसणार, मग भांडी घासायचे आणि मग परत साडी घालायची कोलॅबरेशनची.
आणि <laughs>
मग त्यानंतर मी रील्स काढायचे रात्री 11 किंवा 12 वाजता. असं मी किती वेळा तरी केलंय आता एक 10 दिवसामध्ये रात्री 12 वाजता रील्स काढलेत.
हां <laughs>
त्यानंतर मग आपण हे शूट करायचं आता नवीन क्लिपचं. त्यानंतर फोटोज अपलोड करायचे पूर्ण पेजला, कारण की सगळ्यांना फोटोज पाठवणं खूप म्हणजे हे होतंय. तर आपणच आपल्या पेजला सगळे फोटो अपलोड करणार. रात्री 1, 2, 3 वाजू दे, सगळे फोटो अपलोड करणार. उद्या तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही आम्हाला शेअर करा, आम्ही तुम्हाला रेट सांगू त्याचा, जे काय असेल ते.
तर चला बाकीचं बघून घेऊ आता.
इथं
मी थोडंसं
हा, आता थोडं थोडं तुम्हाला आम्ही दाखवू आम्ही इथं किती वाजले, काय काय करतो, आणि तो छोटासा ब्लॉग तुम्हाला उद्या पाहायला मिळेल.
हे मम्मा, इथं काय लिहायचं? पिंकी पंकी पंकी वा.
एवढा गम लावलाय तू.
ओ पप्पा, पप्पा बुके.
आहे म्हणून लावायचं जाऊ.
माझे पप्पा पण माझ्यासाठी हेल्प करतात ते बघा.
<laughs>
अजून मम्मी बघा.
तर आता इथून थोडंसं फाटलं गेलं होतं इथे मेन पॉइंटला, तर आपण ते चिटकवलंय आणि आता सुकून ते वाट बघतोय आता सुकायची. काहीतरीच होतं मध्येच जेव्हा आपल्याला
पप्पा कसं होतंय? छान छान
कसं होतं.
हे ना आरुष, हे तुझं काम आहे, तू लक्ष दिलं पाहिजे याच्यामध्ये, माहितीये का?
होतंय. ती दोघं बघा. हा कसे दरवाजा कशाला बंद करते ते?
बघू आणि काय करते त्या, हे बघा यांचं काय घर साफ करते त्या.
वाव. कसे?
फरशी पुसतात त्या. तर गाईज फायनली हे तर झालंय, हे बघू शकता.
2 मिनिटासाठी बंद होतो.
आणि असं झाकलं जाणार. आता हा थोडासा बोध चुकलाय, तर आरुष तिच्यावरती हसत होता.
काय हसायला त्याचं जाते.
<laughs> ए, हिने मग काय केलं? हे असं चिटकव खाली नाही तर.
चिटकू.
हा, हे भारी वाटतंय असं.
चिटकू म्हणताय.
किंवा बघू असं. हा, हे पण ठीक आहे, काय विषय नाही, चल जान दे. तर गाईज आरुषची मम्मी त्याचं हेल्प करते, तर आरुष मम्मीला हेल्प करतोय, पाणी भरतोय. पडशील ना. पाणी भरतोय, मम्मीचं काम सोपं करतोय. सरक, चल भरतोय, सरक साईडला.
ते
मध्ये हुशार होते मी, कळलं का?
मध्ये का?
तर गाईज 10:45 झाले तर.
10:45 झालं.
मग काय?
हा, ओय शपथ, आता कधी रील्स बनवायचं, कधी काय करायचं, माझं डोकं चालेल ना.
अजून जेवायचं कधी, माझा अभ्यास करायचं कधी?
हा ना. तुला तर अक्कलच नाही. मगच धरणं अभ्यास कर म्हणलं.
हा मला अभ्यास सांग तू अजून. तू हे बनव.
हा, आता आत्ता कळतं का तुला?
हा, तू हे बनव, तू हे बनव.
बघितलं का? आत्ता याला आठवण आली अभ्यासाची, नाही तेवढं दुसऱ्या गोष्टीला पडलेलं असतं. मी हे बनवलंच असतं, तुला इथे येऊन लक्ष द्यायची गरज नव्हती आरुष. बघ.
<laughs> अर्धच बनवले काय मम्मीने दिल.
मम्मा सगळं छानच बनवती. असल्या गोष्टीत मला
येड नाही.
हा?
येड नाही.
काय भारी वाटते ना असंच?
हा, भारी.
अजून लावू का?
बस झाले.
इथून लाव ना.
हॅपी टीचर्स डे असं दे मॅडमला.
ह्याच्यामध्ये पैकीच्या पैकी मार्क पडले पाहिजे.
1000 मार्क्स पडले पाहिजे.
हे मार्कसाठी नाही.
ह्याचे पण मार्क्स देतात त्यांना.
हा? हे टीचर्स डे ना, टीचर्स डे मला वाटतं हे टीचर साठी असेल मे बी द्यायला.
ए मम्मा, माझ्या डोक्यात एक अजून एक आयडिया आली आहे.
आता तुझं काहीच डोकं, तुझं डोकं नको चालू बाळा, तुझं डोकं अभ्यासात लाव.
आता तू अभ्यासाला बस, नाही तर मार खाशील माझा.
नाही तर जेव जा, जेव आणि अभ्यास कर जा. त्याला पैसे द्या 1000 रुपये.
हे मला नको.
कुणाला?
ऑनलाईन द्या ना राजे.
ऑनलाईन का? थांब, उद्या भेटते.
राहू दे, दे ना तिथे, लय उशीर झाला.
पकड, हे घेऊन जातो.
काय देऊ, काय पाहिजे?
भाजी पाहिजे हो त्याला, त्याला बेसन नाही खायचं.
मला माझ्यासाठी आणले का नाही क्लिप?
तुझ्यासाठी का? लाव ना, कुठला लावतो घे. केस आहेत का तुला?
लय भांडारच लागले वन साईड.
हम्म?
आणि द्या जरा 10-1 हजार रुपये वापराय.
हा वापरायला
कधी पाहिजेत?
कधी द्या आता बघा तुम्ही.
आता देऊ का लगेच?
हो, द्या द्या द्या. कमाई अजून बढील मामाची,
लगेच देऊ का?
द्या की दाजे.
कमाई अजून बढील मामाची.
माग बघ, लाख रुपयाचा माल आणलाय.
माल नाही म्हणा तुम्ही. ए दे ना रे.
अरे मी बनवलंय.
तुला बंद कर.
बंद कर ना.
हे कसं होतोय असं?
अगं राहू दे ना ते तसंच.
पैसे नाही का राहू दे ना असं. भारी आहे की.
मी बनवले ते.
होय, फोन यायला लागले.
बाबा.
ह्यो आत्ताच आलाय, पण इथं वर्गणी मागत होता.
नाही. हॅलो.
यो मला घ्यायला नाही आला.
बोले.
हा, आम्ही येतो.
ए, थांब, थांब.
हा, येतो.
थांब आलोय, थांब आलो, भाजी घेतोय.
मामाची मजा घेते बघ. 11:30 वाजता जेवलो आम्ही.
ए, थांब. वाजलेत आणि जेवण जेवलोय आणि झाडू मारलंय आणि पोरांच्या मागे लागले की झोपा, तर पोरं झोपायचं काय नाव घेईना. आणि माझं डोकं दुखायला लागलं आता खूपच, कारण की भांडी सुद्धा अजून मी घासले नाहीये, कारण की 12 वाजत आले आणि मला अजून रील शूट करायचे आहेत, फोटोज काढायचे आहेत.
पैसे. पैसे.
आणि काय सांगू तुम्हाला आता.
तर फायनली आता
तर मी अशी तयार झाले. तर ही ज्वेलरी मला एका पेजकडून आली, ही साडी पण एका पेजकडून आली आणि हा क्लिप आहे तर हा आपल्या पेजचा आहे, दीक्षा हेअर ॲक्सेसरीज. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर क्लिप आहे. जसे तुम्हाला हवे होते ना, जसं तुम्ही म्हटले होते की तुझ्यासारखे क्लिप आण, तर फायनली मी घेऊन आले तुझे लावते ते. फक्त तो मोगरावाला आहे तो नाही मिळाला, पण हा पॅटर्न मला भरपूर सारा मिळाला, म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये. तर चला आपण ह्यावरती रील्स आता बनवणार आहोत. आणि आता वाजलेत 12, तर मी अगदी 10 मिनिटातच तयार झाले. चला आता रील्स बनवूया. पीसमध्ये पण जास्त फरक पडतो, तर तुम्ही बघू.
तर हे आता चालू आहे शूट.
आता एक रील किती वाजले?
1:15 झालेत.
1:15 झाला रील बनवण्यामध्ये, कारण की आम्ही खूप दिवस झालं रीलच बनवले नव्हते. मग आता आम्ही रील्स बनवले आणि आता आम्ही हे शूट करतोय.
आणि आता हे का वाजले 1:15. तुम्ही सांगा किती झोप येत असेल. पॅटर्न दाखव कसा आहे,
एक नंबर पॅटर्न आणलाय, तुम्ही बघू शकता. हा तुम्ही कशावर पण घालू शकता, कशावर पण, one piece dress, simple dress, sari, simple sari, भरलेली साडी, कशावर पण असे क्लिप्स आहेत. आणि ह्यामध्ये भरपूर व्हरायटी आहेत. आणि अजून एक क्लिप
लावून दाखवतो.
<laughs> लावून दाखव. बघा कसा दिसतोय. वाव.
एक नंबर दिसतोय ना. तर आपण खूप सारे क्लिप्स आणलेत, म्हणजे ह्यामध्ये एकच बॉक्स मिळाला ना आपल्याला, ह्यामध्ये एकच मिळाला बॉक्स पण, कारण की याच्या आधी पण एकच मिळाला होता.
लिमिटेड स्टॉक आहे, लिमिटेड.
पण दुसरावाला जो स्टॉक आहे ना तो मी भरपूर आणलाय, म्हणजे तुम्ही विचारूच नका एवढा आणलाय.
माझे डोळे बघून तुम्हाला वाटत असेल मला किती झोप आली. अरे वाव, वंडरफुल.
तर हा पॅटर्न बघू शकता, हा ह्यामध्ये अजून एक मोठा गुलाब आहे, म्हणजे ह्या टाईपमध्ये एक नंबर पीस आहेत. आणि ह्याची जी क्लिपची क्वालिटी एक नंबर आहे, क्लिप मस्त जाड आहेत, तुटणार नाही काही नाही.
ठीक आहे. बघता बघता 1:45 झाले, कामच चाललंय.
कामच चालू आहे. मी स्वतः क्लिपा बघून म्हणजे मी यांच्या प्रेमात पडले, एवढे मस्त आहेत ना, म्हणजे एवढे मस्त आहेत की मी बघत बसले, नुसतं फील करते की क्लिपा किती मस्त आहेत. हा पण बघा किती सुंदर आहे ना, म्हणजे खूप मस्त आहे. म्हणजे जे एवढूसा रोज आहे आणि त्याच्यावरती असे क्लिप खूप सारे म्हणजे वेगवेगळे व्हरायटी आणलेत आपण, एवढे आणलेत ना की नादच नाही. हा पण तुम्ही बघू शकता याची क्वालिटी जवळ दाखव हा क्लिप, ह्याला पूर्ण आहे ना अशी चमकी आहे. आणि ह्याचं जे कापड आहे ना क्लिपचं, तुम्हाला दाखवतो मी,
लाव एकदा. <laughs>
म्हणजे ह्याची जी क्वालिटी आहे ना क्लिपची एक नंबर आहे. म्हणजे ह्याच्यावरची जी डिझाईन, ह्याचं जे कापड वगैरे सगळ्या क्लिपचं वेगवेगळं आहे आणि सगळे क्लिप आहे ना म्हणजे एक नंबर आहेत. असं काय सांगू तुम्हाला. आता मी हा क्लिप फक्त काढलाय, तर तुम्ही बघू शकता क्लिपची साईज आणि त्याचं जे म्हणजे काम केलं ना एक नंबर आहे. आणि क्लिप बघा किती आतमध्ये, म्हणजे असं लावलं ना कसं दिसतंय, मस्त ना, एक नंबर क्लिप्स आहेत ह्यामध्ये पण. आणि ह्या क्लिपला खूप शाईन आहे, ह्यामध्ये ब्लॅक पण तुम्ही बघू शकता, मस्त असला भारी आहे ना. म्हणजे मी हे क्लिप्स फक्त बघत बसले आणि ह्यातलं मला काय मिळणार नाहीये. <laughs> तर गाईज आम्हाला झोपायला खूप लेट झालं, म्हणजे 3:30-4 वाजले आणि व्लॉगसुद्धा आमचा 1-2 <laughs> दिवसांनी अपलोड होतोय, कारण की टाईमच भेटला नाही. आणि हो, आता गणपतीचं डेकोरेशन आम्ही चालू करणार होतो आणि काल खरेदीला गेलो होतो म्हणून खूप लोकांना रिप्लायसुद्धा आमचे गेले नाही आहेत कमेंटला. आणि आता ते सुद्धा गरजेचं आहे, कारण की मागच्या वेळेस आम्ही एक महिनाभर आधी लागलो होतो आणि ह्यावेळेस आपलं वेगळं डेकोरेशन आहे, तरीसुद्धा आम्हाला आधीच लागायचं होतं, पण ह्या सगळ्या गोष्टींमुळे आम्हाला टाईम नाही भेटला. तरीसुद्धा आम्ही कालचा आणि आजचा म्हणजे 2-3 दिवस फक्त गणपतीसाठी, कारण की गणपती बाप्पा खूप जवळ आलेत आणि <laughs> त्याचं डेकोरेशन पण माझं खूप गरजेचं आहे.
तर व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि हे रोजच आमचं चालू असतं. आता गणपती बाप्पाच्या टायमिंगमध्ये थोडंफार आमचे कमेंट्सवरती किंवा रिप्लायवरती लक्ष नाही जाणार, पण थोडं समजून घ्या तुम्हीसुद्धा, कारण की आपल्या घरात गणपती गौराईसुद्धा आहेत आणि त्याचं पण आम्हाला खूप सारी खरेदी करायची, खूप साऱ्या गोष्टी आहेत. समजून घ्या थोडंसं. आणि व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचे व्लॉग खूप लेट लेट येतात, ते थोडं समजून घ्या, सपोर्ट करा. असंच प्रेम तुमचं कायम असू द्या. Thank you.